हॅलो सगळ्यांना, gauri mengade या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. आज असं स्पेशल असं काही नाही, पण म्हटलं चला एक छोटासा संडेचा मिनी ब्लॉग आपण करूयात, तुमच्यापर्यंत पोहोचवू माझा Sunday कसा गेला ते. तर तुम्हीही कळवा तुमचा Sunday कमेंटमध्ये की कसा गेला. तर नवीन कोणी असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. तर अशी लेट उठले होते, ले थोडंसं लेट उठले होते. लेट उठल्यामुळे पटापट फ्रेश झाले, झाडून वगैरे घेतले रूम्स आणि मग देवपूजा करायचं ठरवलं. देवपूजा करत होते, देवपूजा केली. असं छोटासाच माझा देवारा आहे, जास्त असं काही नाही. देव मना म्हणजे माझी फक्त पूजा असते छानपैकी मनापासून. आणि देवपूजा केल्यानंतर हे म किचनमध्ये गेले. किचनमध्ये आवरायला गेल्यानंतर किचनमध्ये पहिले जे रात्रीचे भांडे होते ते पहिले पटापट सेट केले, किचनच्या ट्रॉल्यांमध्ये ठेवून दिले. आणि ठेवून दिल्यानंतर हे माझे टिल्ले पिल्ले हळूहळू एक एक जण आंघोळीला गेले होते, ते येत हो आले होते की मम्मा मला पुसून घे. मग ते भांडी क्लिअ सेटअप करता करताच त्यांना मध्ये मध्ये एका एकाला पुसून घेतलं आणि कपडे वेअर करत होते त्यांचे. म्हणजे ॲट अ टाईम एकच काम नव्हतं, हे झाले की ते माझं चालूच होतं. असं नाही की एका वेळी एकच काम असतं, भरपूर सारे कामं असतात घरामध्ये. पण लोकांना वाटतं, काही जेंट्स लोकांना वाटतं की बिलकुल नाही, यांना काही काम नसतं. सो मग पटापट त्यांना पुसून वगैरे घेतलं, कपडे वेअर केले आणि एकीकडे एकाच्या पुसून झाल्यानंतर दुसऱ्याला पुसायला गेला आणि मग परत मग क भ राहिलेले भांडे सेटअप करायचे होते. मग ती करून घेतल्यानंतर किचन क्लीन करून घेतलं. किचन क्लीन करून घेतल्यानंतर ह्यांना सगळ्यांना चहा टोस्ट वगैरे दिला. चहा टोस्ट दिल्यानंतर म्हटलं आम्हाला काही नाश्ता नको म्हणून, कारण की उशीरही झाला होता. तर मग ह्यांना म्हटलं ठीक आहे, काही नाश्ता नको तुम्हाला, तर मग डायरेक्टली आपण जेवणाचाच बेत करूयात. म्हणून जेवणामध्ये काय करायचं, तर असं ठरलं की चिकनच करूयात. आज संडेचा स्पेशल बेत चिकन असा होता. रेसिपी तर काय मी तुम्हाला दाखवणार नाही आहे. तर कसं पटापट चिकन बनवायला घे चिकन आणायला हे गेले फ्रेश होऊन, आणि ह्यांची इकडे मस्ती चालू होती. मी किचनमध्ये होते, हे चिकन आणायला गेले होते आणि कंटिन्यू अशी मस्ती करत असतात. ही अशी मस्ती कंटिन्यू चालू असते. चलो टन टन चिकन आणलं, धुतलं वगैरे मस्तपैकी बॉईल क त्याला करायला आणि पाणी करायला ठेवलं. आणि हे घ्या, त्यामध्ये लाईट नव्हती, मेन गोष्ट लाईट नव्हती. तो मसाला मला करताच येत नव्हता. तर सुकं चिकन मी असंच नॉर्मल मसाला वगैरे न करता टाकलं, पण छान झालं होतं. हे म्हटले सुकं चिकन खूप झालं, कारण लाईट नव्हती. आणि सुकं चिकन फ्राय केल्यानंतर लाईट आली. सो मी हा मसाला पटापट काढला की पाऊस प पडत होता बाहेर, लाईट जात होती. तर म्हटलं की मग परत गेली तर काय ग हे होईल म्हणून पटापट मसाला करून तो परतला आणि हे करून घेतलं, परतून घेतला आणि रेडी टू झालं, रेडी क झालं. आणि सो बघा तुम्ही कसं पटापट पटापट चालू होतं माझं, कारण की लाईट जात होती आणि पावसाचं वातावरण झालं होतं पूर्ण मस्त. मग चिकन सुकं रस्सा आणि भाकरी गरम गरम, भात इंद्रायणीचा. सो आम्ही संडेचा स्पेशल असा बेत होता की हे सगळं आमचा बेत. आणि मस्त तिकडे सॅलेड केलं होतं मी, काकडी, टोमॅटो, लिंबू, कांदा मस्तपैकी फ्रीजमध्ये थंड होण्यासाठी ठेवलं. आणि मग जेवणाच्या टायमिंगला मी घेणार होते ते. आणि मस्त पटापट हे सगळं सॅलड कट करून मग ते फ्रीजमध्ये ठेवलं गेलं. आणि मग मी इकडे भाकरी करायला घेणार होते पटापट, कारण इकडे बनतो आहे एक एकीकडे रस्सा बनतो आहे, एकीकडे सुकं चिकन बनतं आणि एकीकडे भाताचा कुकर होत होता. त्यामुळे मी पटपट सॅलड करायला घेतलं. सॅलड झाल्यानंतर कुकर झाला होता भाताचा, त्यामुळे तिकडे त्या साईडला मग मी भाकरी करायला घेतल्या. भाकरी गरम गरम मस्त भाकरी, तांदळाच्या भाकरी केल्या.
सगळ्यांसाठी आम्हाला. आम्ही कोण होतो? आम्ही दोघां दोन पिल्लं. <clears throat> तर आम्ही पटापट मी भाकरी करून घेतला आणि किचन क्ली हे सगळं एक साईडला करून किचन क्लीन करत, कारण मला जेवणानंतर इतका कंटाळा येणार होता, मला माहिती होतं. सो मग मी हे सगळं पटापट करून किचन क्लीन केलं आणि आफ्टर that आम्ही जेवायला घेतलं. जेवायला घेतल्यानंतर बघा माझ्या पिल्लांनी कसा रिव्ह दिला आहे मला. आणि काही चांगलं झालं तर सांगतातच, मम्मा हे छान झाले, किंवा वाईट झालं असेल तरी सांगतात, मम्मा हे असंच बनलं आहे, that's good. आणि मला पण छान वाटतं की ते चांगलं म्हटल्यानंतर अजून काहीतरी चांगलं बनवूशी वाटतं, आणि वाईट म्हटल्यानंतर मला वाईट वाटतंच यार, कारण की मला नाही जमत असं वाटतं मला. एवढे पिल्लं माझे बोलतात. पटापट भाकरी करून घेतल्या आणि हेही सांगतात चांगलं, पण ह्यांचं असं काही नाही की कसं बनवलं हे, असं बनवलं असं काही नाही, काही असेल ते खातात. हे मस्त सुकं चिकन आणि हे मस्त रस्सा आणि मस्त छोट्यासाठी आळणी आणि मस्त गरम इंद्रायणीच्या भाकरी बनवल्या होत्या. आणि हे पिल्लांना सांगितलं एकट्या मम्माने सगळं काही करायचं नसतं, तुम्हीही पटापट करा, असं बोललं की ते लगेच करतात. आजचाच व्हिडिओ पुरतं नाही आहे ते, एनी टाईम म्हणजे मी सांगितलं की करतातच करतात, की प्लेटी घे, कुठे ग्लास घे आणि कुठे पाण्याच्या बॉटल्स घे, हे त्यांचं काम चालू असतं आणि ते करतात माझ्यासाठी. आणि मग ते घेतल्यानंतर मग मी जेवायला वाढते त्यांना. हे बघ पिल्लूची गडबड माझ्या. <laughs> आणि मग ते घेतात आणि मग मस्त ही अशी प्लेट तयार केली मी ह्यांची. आणि पिल्लू आता माझ्या पिल्लूचा रिव्ह बघा.
असं कसं झालंय? असं कर ना.
मग काय, जेवण झाल्यानंतर मस्त दुपारी एक झोप काढली खूप दिवसानंतर. झोप झाल्यानंतर एक साडेपाच सव्वा सहाला चहाची तलब, वा वा वा, सगळ्यांना चहा प्यायचाच असतो, ह्यांना तर काही चहा फेवरेटच आहे. मला उठवायला आले चहा वगैरे करायला. मग मी मस्तपैकी दूध तापत ठेवून एकीकडे चहा ठेवला.
काय चहासाठी वेटिंग चालू आहे इकडे यांची.
हे चहाची वेटिंग करतात आहेत, कधी तू चहा घेऊन येतेस, म्हणजे त्यांनी दोनदा तीनदा आवाज दिले चहा घेऊन येऊ. चहासाठी एक दक्ष टी व्ही बघत होता, हर्षू तर काय अजून झोपलेलाच होता, तो उठल्यानंतर त्याला दिला. मस्तपैकी अशी चहाला उकळी आली, बाहेर मस्त असं थंड वातावरण आहे, टोस्ट चहा आणि आम्ही मस्तपैकी साडेपाच पावणे सहाला चहा वगैरे घेतला. ह्या दक्षासाठी बोरमिटा दूध वगैरे तयार केलं. आणि त्यांना चहा देत नाही मी बिलकुल, कारण की लहान मुलांसाठी चहा योग्य नाही. कधीतरी क्वचित छोटा मागतो, पण दक्ष नाही घेत कधी. मग हे रेडी त्यांची प्लेट आणली चहा टोस्टची. चहा म्हटलं की मला कप जमत नाही, मग मी पेल्यामध्ये घेते आणि म्हणजे टोस्ट वगैरे मस्त बुडवले जातात. सो मग दक्ष बघा, where mamma thank you and all. या चहा घ्यायला तुम्ही पण सगळेजण, तर कधीही या एनी टाईम. आणि हे माझं पिल्लू उठलं नंतर की मम्मा तू मला सोडून कुठे गेली होती, तू माझ्या कुशीत का नव्हते अँड ऑल. तर म्हटलं बिट्टू मी यांना चहा करायला आली होती, मी तुझ्याच कुशीत होती, असं त्याचं बोलणं चालू होतं. इतकं गोड बोलत होतं ना माझं बाबू, खूप क्यूट बोलतो आता तो. आणि त्याचा शाळेचा ब्लॉग पण लवकरच येणार आहे, तो स्कूलला जाणार आहे फर्स्ट डे, त्याचा मी फर्स्ट डेचा ब्लॉग नक्कीच अपलोड करेल. तुम्ही सगळ्यांनी भरपूर प्रेम द्या त्याला. सो अशा प्रकारे आमची चहाचा टायमिंग झाला. इव्हिनिंगला तर काही चिकन होतंच आणि असतं बाहेर असं वातावरण थंड झालं होतं, पाऊस पडत होता नाजूक असं पण. आणि मग नंतर देवाचा दिवा लावल्यानंतर हे रोजचंच असतं आमच्या घरी, हे असेल तर ह्यांच्या पाया पडणं, माझ्या मी असेल तर माझ्या देवदेवांच्या पाया पडून मग ते आमच्या पाया पडतात. हे कंटिन्यू रोजच असतं, आजच्या दिवसच नाही आहे.
नाहीतर तुम्हाला वाटेल की ब्लॉग पुरतं, असं बिलकुल नाही आहे. माझ्याकडे रोज असतं हे. आणि हे झाल्यानंतर मग संध्याकाळचा बेत तर रेडी होता. खाली दक्षला दुपारी फिश खायचे होते, तर हे संध्याकाळी जाऊन फिश घेऊन आले. पण सो सॉरी, फिशचा मला व्हिडिओ काढता म्हणजे काढायचं विसरून गेले मी सगळं. की खाल्ल्यानंतर खाताना आठवलं की यार फिशचा व्लॉग काढायचा होता, सो विसरून गेले. तर हां, ह्यांना मग सॉरी त्यासाठी. तर संध्याकाळचा पण बेत तोच होता, फक्त फिश ॲड केले होते त्यामध्ये. आणि मस्तपैकी जेवलो रिलॅक्समध्ये, थोडंसं टाईमपास केलं, गप्पा शप्पा आणि झोपून गेलो. सो असा आमचा दिवस गेला. तुमचा कसा गेला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.